करण्यात आलाय आणि अण्णांचं आंदोलन आता स्थगित झाल्याची माहिती कळतेय. ग्रामसभेत एकमुखानं निर्णय मंजूर झालाय. ग्रामसभेचा ठराव अण्णांना मान्य मान्य आहे असं कळतंय. anna hazare यांचं आंदोलन त्यामुळे स्थगित झालेलं आहे. नागरिकांनी हात उंचावत त्यांच्या भूमिकेला पाठिंबा दिला अशी देखील माहिती कळतेय. त्यामुळे आताच्या क्षणाची एक महत्त्वाची बातमी, राज्यातल्या wine विक्री धोरणाच्या निषेधात अण्णांनी आंदोलन पुकारण्याचं सांगितलेलं होतं आणि राळेगणसिद्धीमध्ये या संदर्भात ग्रामसभेचं देखील आयोजन करण्यात आलेलं होतं. पण आताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी, अण्णांचं आंदोलन स्थगित आहे अशी माहिती सध्या कळते. उद्यापासून म्हणजे चौदा फेब्रुवारीपासून या आंदोलनाला सुरुवात होणार होती, पण ग्रामसभेत एकमुखानं निर्णय झाला. बघूयात नेमकं काय काय घडतंय, कारण wine विक्री संदर्भात त्यांनी मुख्यमंत्र्यांना आपल्या भावना देखील व्यक्त केल्या होत्या, कारण wine विक्रीच्या मुद्द्यावर आपण एल्गार पकडणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं होतं. त्या संदर्भात अंमलबजावणीच्या कशा वेगवेगळ्या प्रक्रिया आहेत हे समजावून सांगण्यासाठी वल्सा नायर या देखील त्यांना जाऊन भेटलेल्या होत्या आणि पन्नास टक्के समाधान झाल्याची प्रतिक्रिया देखील यावर अण्णांनी दिलेली होती, कारण wine विक्रीला त्यांनी तीव्र शब्दात निषेध नोंदवलेला होता. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या प्रधान सचिव आहेत वल्सा नायर सिंग आणि त्यांनी निर्णयामध्ये आणि अंमलबजावणी प्रक्रियेमध्ये कोणकोणते मुद्दे आहेत, प्रक्रिया सगळे त्यांना सांगण्याचा प्रयत्न देखील केलेला होता आणि त्यानंतर अण्णा काय भूमिका घेतात याकडे लक्ष लागलेलं होतं. त्यामुळे आताच्या क्षणाची एक महत्त्वाची बातमी आणि ती म्हणजे wine विक्रीला या कडाडून विरोध अण्णांनी दर्शवलेला आहे आणि त्या संदर्भात ते उद्यापासून करत असलेल्या आंदोलनासंदर्भातली ही महत्त्वाची बातमी. आर्थिक फायद्यासाठीच एकीकडे मद्यपान आणि त्याच्यामुळे होणाऱ्या परिणामांसंदर्भात देखील त्यांनी या सगळ्या मुद्द्यांचा पत्रात उल्लेख केलेला होता. साहेबराव कोकणे आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. साहेब, विस्तारानं सांगाल, अण्णांचं आता नेमकं म्हणणं काय आहे?
हॅलो,
या ठिकाणचा कार्यक्रम संपलेला आहे.
साहेबराव, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही आताही कीर्तन संपल्यानंतर सांगितलं होतं की सर्व ग्रामस्थांनी आता शाळेच्या मैदानातून आपापल्या घरी प्रसाद घेऊन जायचा आहे.
हां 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 अण्णांनी तरी ह्या सगळ्या प्रकरणामध्ये अण्णांनी जरी ग्रामसभा घेतली होती, त्या ग्रामसभेमध्ये असा ठराव घेतलेला आहे की अण्णांनी उपोषण करू नये. कारण दोन दिवस काल जे होतं तर राज्य उत्पादन शुल्काचे जे अधिकारी सचिव जे आहेत त्यांनी अण्णांची मनधरणी केली होती.
मैदानामध्ये कुठल्याही प्रकारची पंगत होणार नाहीये याची सर्व ग्रामस्थांनी कृपया नोंद घ्यायची आहे.
अण्णांना जे हवं होतं ते त्यांनी लेखी दिलेलं आहे. त्यामुळं तूर्तास अण्णांनी आंदोलन स्थगित केलं आहे. याच्या मागे जी भूमिका अण्णांनी मांडली होती, जर येणाऱ्या काळामध्ये राज्य सरकारने हा जो निर्णय घेतला होता की शॉपिंग मॉल किंवा दारू दुकान जे आहे किराणा दुकानं याच्यामध्ये wine विकली जाईल, त्यामुळं पुढली पिढी पिढी जी आहे ते यांना हे कळल की टेस्ट लागली तर पुढील पूर्णपणे पिढी बर्बाद होईल.
काही या कार्यक्रमामध्ये आपण थोडासा बदल केलेला आहे. दरवर्षी आपण या ठिकाणी महाप्रसादाच्या पंक्ती घेत असतो. हा आणि त्या ठिकाणी नावरे परिवार असेल, पठारे परिवार असेल किंवा इतर काही गाणे असेल, जो काही महाप्रसाद या ठिकाणी वाटण्याचा कार्यक्रम चालू आहे तो व्यवस्थित द्यायचा आहे.
याच्या त्यामुळं अण्णांनी हा निर्णय घेतला होता की बुवा राज्य सरकारने जो निर्णय घेतला आहे तो माघारी घ्यावा म्हणून अशी त्यांची अपेक्षा होती. त्यांनी चार ते पाच वेळा सरकारला पत्रव्यवहार केला होता, परंतु शासनाने कुठलाही रिस्पॉन्स दिला नव्हता.
प्रत्येकाला घरी दिला पाहिजे, परंतु जास्त प्रमाणात पण नाही दिला पाहिजे आणि त्या ठिकाणी काही त्याचा नाश पण झाला नाही पाहिजे.
नंतर शेवटी अण्णांनी त्याचा उद्यापासून जे आंदोलन सुरू करण्याचा निर्णय घेतला होता त्याला आज काल जे आहे ते शासनाने जे लेखी म्हणणं दिलं आहे की बा आम्ही या पुढल्या काळामध्ये हा निर्णय लाभवताना किंवा मंत्रिमंडळामध्ये जो निर्णय घेतला जाईल तो निर्णय पहिला जनतेसमोर ठेवला जाईल.
अशा पद्धतीने तो प्रसाद वाटायचा आहे. प्रत्येकाने आपापल्या घरून
जनतेने जर हा म्हणलं, मोठ्या प्रमाणात मत मिळालं तरच तो निर्णय हा अंमलबजावणी केली जाईल. तूर्त शासनाने जे लेखी दिलेले आहे त्यांना या लेखीवरती अण्णा समाधानी आहेत आणि या पुढल्या काळामध्ये आंदोलन त्यांनी आता स्थगित केलेलं आहे. जर अण्णांनी अशी मागणी लेखी दिली आहे तर पूर्तता केली नाही तर येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा अण्णा आंदोलन करतील असं अण्णांनी स्पष्ट केलेलं आहे. कारण या सगळ्या प्रकरणामध्ये राज्यातील जेवढ्या ग्रामसभा आहेत त्या सगळ्या ग्रामसभांना पत्र पाठवून त्या ग्रामसभेचा काय ठराव आहे, त्यांचं म्हणणं आहे असं लेखी घ्यावं आणि त्यानंतर या सगळ्या प्रकरणाची अंमलबजावणी करावी असं या अण्णांनी स्पष्ट केलं आहे.
ग्रामसभेत निर्णय झाल्याप्रमाणे उद्या चौदा फेब्रुवारी रोजी आदरणीय अण्णा शासनाचा
साहेबराव, पण या ग्रामसभेत आज काय काय झालं आणि ज्याच्यानंतर या निर्णय प्रक्रियेमध्ये कोणकोणत्या मुद्द्यांवर इथे चर्चा झाली ते देखील सांगा.
त्याला स्थगिती देण्यात आली आहे. शासनाने अण्णांना पत्र दिलंय.
या सगळ्या मुद्द्यामध्ये प्रामुख्याने अण्णांनी जेव्हा हे ग्रामसभा घेतली होती त्या ग्रामसभेमध्ये पहिला ठराव मांडण्यात आला किंवा अण्णांनी जे उपोषण उद्यापासून सुरू करणार आहेत त्यावरती ग्रामस्थांनी आपल्या भूमिका मांडाव्या.
अण्णांनी ग्रामसभेतला निर्णय आदर ठेवून अण्णांचं उद्याचं उपोषण स्थगित ठेवलं आहे. ही सर्वांना आपल्या माहितीसाठी अध्यक्षांच्या वतीनं मी सांगत आहे की आनंदाची बातमी, उद्या अण्णांचं होणारं उपोषण रद्द करण्यात आलेलं आहे.
त्यापैकी अण्णांची तब्येत आणि वय पाहता सगळ्या ग्रामसभेच्या जे ग्रामसेव ग्राम सदस्य होते ते गावकरी होते त्यांनी अण्णांनी भूमिका उपोषण करू नये असा मुद्दा मांडला होता. परंतु अण्णा ज्यावेळेस भाषणाला उभे राहिले त्यांच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आलं होतं. छत्रपतीच्या राज्यामध्ये जे काय महापुरुष होऊन गेले अशा राज्यामध्ये जर तुम्ही वाईनसारखा निर्णय घेत असतील हे दुर्दैवी आहे. मला ह्या राज्यामध्ये जगायचंच नाही अशी इच्छा त्यांनी काल पूर्णपणे सांगितली होती. जे अधिकारी आले होते त्यांनाच डायरेक्ट हे बोललं अण्णा बोलले होते की बाबा मला या राज्यामध्ये जगण्याची इच्छा नाही आहे असं प्रखर मत ज्यावेळेस व्यक्त केलं त्यावेळेस हा निरोप शासनाला गेला. शासनाने पुन्हा पत्र पाठवलं. अण्णांनी प्रांजळपणे मानलं होतं की बा राज्यामध्ये जर ज्या ठिकाणावरती जर येणाऱ्या काळामध्ये किराणा दुकान असो किंवा मॉल असो याच्यामध्ये wine ठेवली गेली तर येणारी पिढी जी आहे त्यांना हे लवकर माहीत पडेल. कारण आज अनेक ग्रामीण भागामध्ये छोटे मुलं जे आहेत ते किराणा दुकान जातात, तिथून सा सामान खरेदी करतात आणि जर या वस्तू खरेदी करताना या मुलांना जी वाईनची टेस्ट लागली तर येणारी पूर्णपणे पिढी बर्बाद होऊन जाईल. येणार काही लोकांकरता आपण हे निर्णय घेऊ नये, कारण ज्या प्रमाणावरती साखर उत्पादन आहे अनेक साखर कारखाने आज दारू उत्पन्न करतात, मग तुम्ही त्यांना असा निर्णय का, ही भूमिका अत्यंत चुकीची आहे. त्यामुळं राज्यातील जेवढ्या ग्रामपंचायत आहेत त्या ग्रामपंचायतीमधून शासनाने ठराव घ्यावे की हे ते निर्णय घेतले आहे हा तुम्हाला मान्य आहे का, आणि जर एकमत झालं तर शासनाने जनतेबरोबर राहून ते अंमलबजावणी करावी असं.
साहेबराव, पण यासाठीचा काही कालावधी असणार आहे का? म्हणजे जसं आपण बघितलं की या ग्रामसभेत म्हणजे या सगळ्या मुद्द्यांचा विचार झाला, पण यापुढे सरकारनं या निर्णय प्रक्रियेमध्ये त्यांना हवे तसे म्हणजे अण्णांनी जे सुचवलेले बदल आहेत किंवा या सगळ्याला जो विरोध केलाय, आता कशा रीतीने याच्यावरचं मतं मिळवण्याचं किंवा मत आजमावण्यासाठीचे प्रयत्न केले जातील जेणेकरून सगळ्यांचं मत काय ते कळू शकेल आणि त्यानंतर अण्णा आंदोलनाचा निर्णय घेतील, याविषयी काही कळू शकलं?
तर या सर्व प्रकरणावरती जेव्हा अण्णांनी दिलं की नव्वद दिवसाचा अल्टिमेटम दिला आहे की नव्वद दिवसामध्ये शासनाने हे जे ग्रामसभेत ठराव जे आहेत तर ते शासनाने पारित करून घ्यावे. अंमलबजावणी करतानाच नव्हे तर कायदा करताना सुद्धा जनतेला विचारायला पाहिजे होतं. आणि हे मंत्रिमंडळात निर्णय घेतल्यानंतर तुम्ही पहिले जनतेमध्ये जा, नंतर ते मतं मागवा आणि जर ते असं झालं नाही, जे लेखी आश्वासनाची पूर्तता झाली नाही तर नव्वद दिवसामध्ये अण्णा पुन्हा एकदा याच्यावरती पुनर्विचार करतील.
साहेबराव, म्हणजे तुर्तास तरी अण्णांकडून हे आंदोलन स्थगित आहे आणि नव्वद दिवसामध्ये अण्णांनी सांगितलेल्या मुद्द्यांवर जर विचार झाला नाही तर अण्णा पुन्हा आंदोलन करतील असं कळतंय. यानंतर अण्णांनी काही प्रतिक्रिया देताना आणखीन त्यांच्या खास शैलीमध्ये रोखठोक बोलण्यासाठी अण्णा प्रसिद्ध आहेत. जसं त्यांनी म्हटलंय की राज्यात तुमच्या राहण्याची माझी इच्छा नाही, इतक्या कडक शब्दात त्यांनी आता राज्याला किंवा सरकारला इशारा दिलेला दिसतोय.
हा एकंदरीत अण्णा जेव्हा अण्णांचं भाषण चालू होतं, अण्णा मनातून एक हे वाटले की बाबा अशा राज्यामध्ये छत्रपतींचं नाव घेऊन राज्य चाललं जातं, ठाकरे सरकार आपण ज्याला म्हणतो, आणि अशा सरकारमध्ये तर असे निर्णय होत असतील, दारू सारख्या निर्णयावरती एवढं गांभीर्याने विचार केला जात नसेल तर या राज्यामध्ये जगून उपयोग तरी काय आहे, अशी उदित प्रतिक्रिया अण्णांनी व्यक्त केली होती. कारण ज्या प्रकारे येणाऱ्या काळामध्ये अण्णांचा प्रवास जर पाहिला तर अण्णांच्या प्रवासामध्ये जे निर्णय समाजहिताच्या विरोधामध्ये असतील त्या त्यावेळेस त्यांनी आवाज उठला आहे आणि हेही बोलताना त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की मला जगायची इच्छाच नाही, कारण असे निर्णय होत असतील आणि शासनाने जर जनतेला विच न विचारता असे निर्णय घेतले तर हे भविष्यामध्ये एक पूर्णपणे पिढी जी आहे ते बर्बाद होईल.
हम्म बरोबर आहे साहेबराव, म्हणजे त्यांनी चिंता व्यक्त केली आहे त्यांच्या विधानातून आणि त्यांनी असं म्हटलंय की नव्वद दिवसात या सगळ्या मुद्द्यांचा विचार व्हावा.
परंतु या सगळ्या प्रकरणावरती अण्णांनी पुन्हा एकदा शासन सांगितलं.
बघूयात नेमकं काय काय घडतंय. सध्याची ही महत्वाची बातमी आता आपल्याला साहेबराव कोकणे देत होते. राळेगण सिद्धीमध्ये नुकतीच ग्रामसभा झाली आणि आताचे ही महत्वाचे अपडेट ज्याच्यामध्ये अण्णांनी तीव्रतेनं आपला विरोध तर व्यक्त केलाच आहे, पण त्याचबरोबर नव्वद दिवसामध्ये या सगळ्याबद्दल नेमक्या काय काय प्रतिक्रिया मिळत आहेत ते देखील आजमावून घ्या असं देखील अण्णा म्हणाले. साहेबराव, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. वाईन विक्रीच्या मुद्द्यांवर अण्णांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या होत्या सरकारकडे आणि त्यानंतर वल्सा नायर सिंग यांनी देखील त्यांची भेट घेतलेली होती. पन्नास टक्के समाधान झाल्याचं यावर अण्णांनी म्हटलेलं होतं आणि यानंतर निर्णय घेणार असल्याचं अण्णा म्हणाले होते. कारण किराणा दुकान तसंच त्याचबरोबर मॉलमधल्या वाईन विक्रीच्या निर्णयावर आंदोलन करायचं की नाही या सगळ्यानंतर आज ही ग्रामसभा पार पडली.
तुम्ही wine का आणता आणि अशा खुल्या बाजारात तुम्ही विक्रीला ठेवताय का? म्हणून मला तुमच्या राज्यात जगायचं नाही. हा प्रश्न राळेगणचा नाही, राज्याचा आहे. अरे wine आमची संस्कृती आहे का? ही संस्कृती आहे? ज्ञानेश्वर तुकाराम महाराजा महाराजांच्या राज्यात ही संस्कृती आहे wine? ते बर्बाद करायला निघाला.
म्हणून जगायची इच्छा होत नाही. झालं चौऱ्याऐंशी वर्ष खूप झालं. ईश्वराने करून घेतलंय, यादवबाबाने करून घेतलंय, खूप झालंय. हा जो निर्णय वाईनचा आहे, जनतेला विचारल्याशिवाय घेणार नाही.